आशाताई बुचके यांची निवडणुकीच्या दिवशीच प्रकृती खालावल्याने पुढील उपचारासाठी नारायणगाव येथील खैरे हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले आहे. JantaNews Narayangaon.
तब्येत सकाळी अचानक खालावली अशी माहिती मिळते. ताईंना खैरे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आता नेमकी काय परिस्थिती आहे ताई?
होय, आपण आता खैरे हॉस्पिटलमध्येच आहे. खरं तर सकाळी माझा साडेसात वाजता फोन झाला. अत्यंत उत्साहामध्ये मला म्हटले की मी मतदान करून संपूर्ण तालुक्याचा दौरा करणार आहे, प्रत्येक बूथला त्या ठिकाणी भेटी देणार आहे. त्यांनी त्यांच्या गावामध्ये मतदान केलं आणि मतदान केल्यानंतर रस्त्याने त्यांना दोन दिवसच ते म्हणत होते की माझी मला दम लागतो आहे, मला अशक्तपणा फार आहे आणि कुठंतरी मला वाटतं रस्त्याने येताना गाडीतच चक्कर येऊन पडल्या. त्याच्यानंतर मला डॉक्टर सागर शिंदेचा फोन आला जुन्नरमध्ये आल्यावर की असं असं झाले, त्यांचा बी पी पण कमी आहे, त्यांना आरामी, त्यांना फिरून नेऊ नका आणि त्यांना दम पण लागतो आहे. त्यांनी माझ्याकडे मी खैरे डॉक्टरांना सांगतो आणि तिथं ते एम डी आहेत डॉक्टर तिथे एक, आणि त्यांना तिथे जाऊन ॲडमिट करा. आता केलेले आहे डॉक्टरांनी सगळे चेकअप त्या ठिकाणी केलेले आहेत. फक्त बी पी आणि थोडंसं प्रॉब्लेम आहेत, डॉक्टर म्हटले कवर होण्यासारखे आहेत. डॉक्टरांनी ट्रीटमेंट त्या ठिकाणी चालू केलेली आहे. आज खरं तर मतदानाचा दिवस आहे, संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांना फिरायचं होतं, परंतु अचानक असं झाल्यामुळं जसं कार्यकर्त्यांना कळायला लागल्यानंतर काही कार्यकर्ते आपले बूथ सोडून इकडे आहे. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ताईंची प्रकृती सुधारणार आहे, सुधार म्हणजे व्यवस्थित आहेत, त्या ठिकाणी डॉक्टरांचं ट्रीटमेंट व्यवस्थित चालू आहे. कुठल्याही कार्यकर्त्यांनी बूथ न सोडता सहा वाजेपर्यंत आपल्या बूथवर चांगल्या प्रकारचं मतदान करून घ्या आणि नंतर आपले बूथ सोडा. कुणीही बूथ सोडून इकडं, कारण शेवटी आपल्याला त्या ठिकाणी मतदान करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि माझी हीच सर्व कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती आहे की आपण कुणीही बूथ न सोडता नंतर काही जर या ठिकाणी डॉक्टरांशी आपण बोललेले, डॉक्टरांनी आपल्याला सगळी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यामुळे आज परत पुन्हा कार्यकर्त्यांना म्हणणे की कुणीही बूथ सोडून इकडं खैरे हॉस्पिटलला येऊ नका, आपलं मतदान त्या ठिकाणी करून घ्या.